लेते ना, सब लोग आ जाएंगे तो लेते. आ जाओ सब.
आमगाव पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या धार्मिक स्थळावरील भोंगे हे उतरवण्याकरिता पोलीस प्रशासन आमगाव यांच्या वतीने जनसामान्यास त्याचप्रमाणे धार्मिक स्थळाचे पदाधिकारी यांना आवाहन करण्यात आले होते. त्या आवाहनानुसार धार्मिक स्थळाचे पदाधिकारी यांनी भरघोस प्रतिसाद देऊन पोलीस स्टेशन आमगाव हद्दीतील धार्मिक स्थळावरील एकूण 65 भोंगे काढून घेतलेले आहेत. या कारवाईमुळे ध्वनी प्रदूषणासाठी आळा बसू शकतो. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक गोरख भामरे साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मडामे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन आमगाव आणि पोलीस स्टेशन आमगाव हद्दीत येणारे पोलीस पाटील यांनी मिळून केलेली आहे.